ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, आदिशक्ती मुक्ताबाई की, जगदंबा दुर्गा माता की जय. ओम स्वस्ति श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. गजाननं भूत गणातिसेवितं कपित्थजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमा आद्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीमभयदां जाड्यान्धकारापहां हस्ते स्फटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदां शारदा. वंशी विभूषितकरानवनीरदाभा पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठा पूर्णेन्दुसुन्दर मुखादरविन्दनेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने.
या रक्तांबुजवासिनी विलासिनी चंडांशु तेजस्विनी, या रक्तारुधिरांभरा हरिसखी, या श्री मनोल्हादिनी, या रत्नाकरमंथना प्रकटिता विष्णो स्वया गेहिनी, सा मां पातु मनोरमा भगवती लक्ष्मी च पद्मावती. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. परात्पर अखिलेश्वरी अकारण करुण वरुणालय भक्त काम कल्पतरू त्रिभुवन सुंदरी राजराजेश्वरी जगदंबा जगत जननी दुर्गा मातेच्या पवित्र दरबारामध्ये शारदीय नवरात्रोत्सवाच्या पावन पर्वावर संपन्न होत असणारा हा भक्ती उत्सव आणि त्या भक्ती उत्सवातल्या पाचव्या दिवसाच्या चिंतन सेवेमध्ये उपस्थित सर्व मातृहृदय पितृहृदय श्रोतृवर्ग, मी सर्वांच्या चरणी एकदा विनम्र भावे अभिवादन करतो. दुर्गोत्सव मंडळ आणि ईगल सांस्कृतिक मंडळाच्या माध्यमातून जगदंबा दुर्गा मातेच्या दरबारामध्ये संपन्न होणारा हा ज्ञानयज्ञ आणि या उत्सवाच्या पाचव्या दिवसाच्या चिंतन सेवेमध्ये आपण उपस्थित आहोत. काल आपण नैमिषारण्याच्या पावनभूमीमध्ये सूत महोदय आणि शौनकादिक ऋषीमुनी यांच्या संवादांतर्गत जगदंबेचा हा दिव्य महिमा जाणून घेत असताना सूत महोदयांनी शौनकादिकांना या जगदंबेचा महिमा सांगत असताना भगवान परमात्म्याचेच अवतार असणारे व्यासो नारायण हे प्रत्येक द्वापार युगामध्ये अवतार धारण करतात आणि द्वापार युगात अवतार धारण करून परमात्म्याच्या ज्या काही लीला आहेत त्या लीलांना ते शब्दबद्ध करण्याचं काम करतात. 28वावं हे द्वापार युग आहे, महायुग आहे आणि त्या 28 व्यासांची यादी काल आपल्या समोर दिली. मी विचारणार नाही एकाही व्यासाचं नाव, पण जवळजवळ 28 व्यासांची यादी आपण कालच्या दिवशी पाहिली. सांप्रत काळातले व्यास सध्या जे म्हणजे या द्वापार युगात, या महायुगात, या द्वापार युगातले जे व्यास झाले त्या व्यासांचं नाव कृष्ण द्वैपायन. पुढे होणारे व्यास द्रवणी नावाचे व्यास पुढच्या द्वापार युगामध्ये, पुढच्या युगामध्ये 29व्या महायुगात होणार आहेत. आणि त्या 28 व्यासांची यादी दिली. कृष्ण द्वैपायन हे मूल प्रकृती असणाऱ्या भगवती जगदंबा राधाराणीचे उपासक आहेत आणि शक्तीचे उपासक असल्या कारणाने, जगदंबेची ती उपासना करत असल्या कारणाने या सगळ्या शक्ती त्यांच्याकडून कार्य करून घेत असतात प्रत्येक द्वापार युगात. त्यांनी आपल्या आश्रमामध्ये, मेरू पर्वतावर त्यांचा जो आश्रम स्थित आहे त्या आश्रमामध्ये त्यांनी ज्या वेळेला गौरैया नावाच्या पक्षाचं एक जोडपं पाहिलं आणि ते पक्षाचं जोडपं पाहून अंतःकरणातल्या विचारांचं परिवर्तन झालं की जर तिर्यक योनीमध्ये जन्माला आलेल्या पक्ष्यांचा सुद्धा संसार होऊ शकतो, त्यांनाही जर मुलं असू शकतात, तर आपण जर मनुष्य योनीत अवतार धारण केलाय, जन्माला आलोय, आपल्याला मुलं का नसावी आणि म्हणून त्यांना सुद्धा पुत्रप्राप्ती व्हावी. पण संकल्प वेगळा निर्माण झाला, पुत्रप्राप्ती व्हावी पण झालेला पुत्र हा अयोनिज असावा, म्हणजे विवाह न करता आपल्याला पुत्र व्हावा आणि आपल्याला विवाह न करता पुत्र होईल याकरता आपण कुणाची उपासना करावी अशा विचारामध्ये ते असताना नारद मुनी त्या ठिकाणी प्रकट झाले आणि नारद मुनींनी व्यास महर्षींचा पडलेला चेहरा पाहिला आणि व्यासांना प्रश्न केला की महाराज, अंतःकरण दुःखित दिसतंय, म्लान मुद्रा तुमची दिसतंय, कारण काय? त्यांनी कारण प्रकट केलं की मी जोडपं पाहिलं आणि माझ्या अंतःकरणातल्या विचारांचं परिवर्तन झालं, मला मुलगा व्हावा या हेतून कुणाची उपासना करावी हे मला तुमच्याकडून जाणून घ्यायचंय. मी कुणाची उपासना केल्यानंतर मला अयोनिज अशा प्रकारचा मुलगा होईल.
नारद मुनींनी व्यासांच्या प्रश्नाला उत्तर देत असताना सांगितलं की हाच प्रश्न पूर्वी ब्रह्मदेवाने भगवान शंकराला, भगवान विष्णूला विचारला होता आणि भगवान विष्णूंनी त्याचं जे उत्तर दिलं ते मी तुम्हाला सांगतो. आणि मग नारद मुनींचा आणि व्यासोनारायणांचा संवाद त्या ठिकाणी सुरू झाला. ब्रह्मदेवाने भगवान विष्णूने एक ठिकाणी विचारलेलं, हा सगळा गुंतागुंतीच आहे याच्यात. जगदंबा माता की जय. तसं भागवत, देवी भागवत, भागवत आणि रामकथा याच्यातली एक सरळता तुम्हाला सांगून ठेवतो. रामायण अतिशय सरळ आहे. एकदा सूर्यवंश सुरू झाला ना की रामायणामध्ये फक्त सूर्यवंशाचंच वर्णन, अन्य दुसरा कुठलाच संवाद रामायणात नाही, कुठलाच वर्णन नाहीये, कुठलाच राजवंश रामायणामध्ये अन्य नाहीये. पण भागवत असू दे, श्रीमद भागवत असू देत नाही तर देवी भागवत असू द्या, असा गुंतागुंतीचा आणि अशी नावं आहेत त्यांची क्लिष्ट. ते परवाच्या ब्राह्मणाचं नाव लक्षात आहे का तुमच्या, ज्याने देवीची उपासना केली होती त्या? तर हे सगळं गुंतागुंतीचं आहे. रामायण अतिशय सरळ अशा प्रकारची कथा आहे. तर ऐका, नारद मुनींचा आणि शुकदेव स्वामींचा संवाद, व्यासांचा संवाद चाललाच आहे. त्यात पुन्हा तिसरा संवाद सुरू झाला की भगवान विष्णूचा आणि ब्रह्मदेवाचा. ब्रह्मदेवाने विष्णूला विचारलं की तुम्ही हे जे सगळं करताय त्याच्या पाठीमागे नेमकं कारण काय? भगवान विष्णू म्हणतात शक्ती, अर्थात जगदंबा माझ्याकडून हे सगळं कार्य करून घेते. नाहीतर कुणाला वाटतं की आपण मासा व्हावा, कुणाला वाटतं आपण वराह व्हावं, आपण वामन व्हावं, असं वाटत नाही, पण सगळं करून घेते. एवढंच नाही, माझं तुटून पडलेलं मस्तक हे सुद्धा त्या जगदंबेच्या कृपेमुळेच मला पुन्हा प्राप्त झालं. आणि त्या संदर्भानं आपण परमात्म्याच्या हयग्रीव अवताराची कथा कालच्या दिवशी श्रवण केली. वाळवीच्या माध्यमातून भगवान परमात्म्याचं जे सुदर्शन आहे ते सुदर्शन चक्र पोखरता पोखरता त्या वाळवीने ती प्रत्यंचा तोडली. हा, बरोबर आहे ना? होच म्हणताय तुम्ही सगळं, नाही म्हटले का? कौमुदी गदा, भगवान परमात्मा गदेवर डोकं ठेवून झोपले होते आणि ती गदा कुरतरता कुरतरता नाही, धनुष्य कोणतं? शारंग धनुष्य. तर शारंग धनुष्याला टेकून भगवान परमात्मा झोपी घेतले होते आणि भगवान परमात्मा शारंग धनुष्याला टेकून झोपलेले असताना वाळवी ब्रह्मदेवाने निर्माण केली. ती वाळवी पुन्हा भगवान परमात्म्याची निद्रा भंग करण्याकरता तयार नव्हती, पण तिला आमिष दाखवलं, कारण घेतल्याशिवाय कामच होत नाही हो. तुम्ही लोक फक्त हरिपाठ म्हणता ना, तुम्ही आपण रोज हरिपाठ म्हणतो, पण सरकारी कार्यालयातले लोक हरिपाठ जगतात. आपण नुसतं हरिपाठ म्हणतो. हरिपाठामध्ये ज्ञानोबाराय म्हणतात, तपे विना दैवत दिधल्याविना प्राप्त, दिल्याशिवाय मिळत नाही. आपण हरिपाठ म्हणतो पण सरकारी कार्यालयामध्ये हरिपाठ जगला जातो. दिधल्याविना प्राप्त. जगदंबा माता की जय. तिथं दिल्याशिवाय काहीच मिळत नाही. कळत आहे ना? अगदी साधे साधे कागद घ्यायचे असले तरी दिधल्याविना प्राप्त, दिल्याशिवाय मिळत नाही. समजा हा हे कागद, हा ग्रंथ आहे, नको कागद म्हणायला, पण कागदांवर जर वजन ठेवलं, कागदांवर वजन ठेवलं तर ती कागद पुढे सरकतात का? सरकतात नाही. कागदावर जर वजन ठेवलं तर ती कागद पुढे सरकत नाही. पण सरकारी कार्यालयातली कागद अशी आहे, त्यांच्यावर वजन ठेवल्याशिवाय ते पुढे सरकत नाही. त्यांच्यावर आधी वजन ठेवावं लागतं तेव्हाच ते पुढे अशा प्रकारचं सरकत असतात. मुद्दा लक्षात राहू द्या. दिधल्याविना प्राप्त, दिल्याशिवाय मिळतच नाही हो. मिळावं असं वाटतंय ना, तर त्याच्याकरता आधी दिलं पाहिजे. मग काही असो, सन्मान असेल, आदर असेल, तो दिल्याशिवाय मिळत नाही. माहिती तुम्हाला त्या कालिदासांच्या चरित्रातली एक कथा आहे. भोज राजाच्या पदरी कालिदास होते. कालिदास ते जगदंबेचे उपासक होते. कालिदास सुद्धा कालीचे, महाकालीचे उपासक असल्या कारणानेच त्यांना कालिदास म्हणायचे. जगदंबेचे ते दास होते, कालिदास नाव त्यांचं. अगदी साक्षात सरस्वती माता त्यांच्या जिभेवर विराजमान असायची. प्रत्युत्पन्नमती होते, हजर जबाबी होते कालिदास, हजर जबाबी. जसा बिरबल हजर जबाबी होता ना अकबराच्या बादशाह दरबारातला, तसे कालिदास सुद्धा हजर जबाबी होते. उज्जैन नगरीचा राजा होता भोज, आणि त्या भोज राजाच्या पदरी कालिदास म्हणून एक अतिशय अशा प्रकारचं अलौकिक रत्न होतं. फार मोठे प्रत्युत्पन्नमती होते. प्रत्येक प्रश्नाकरता कालिदासाजवळ लगेच उत्तर हजर असायचं. एकदा कालिदास गंगेवर गेले होते, अर्थात क्षिप्रा. आपल्याकडे प्रत्येक नदीला गंगा म्हणण्याचा प्रकार. नदीवर कालिदास गेले होते. उन्हाळ्याचे दिवस, दुपारची वेळ, दिल्याशिवाय मिळत नाही याच्याकरता सांगतोय. कालिदास नदीवर गेले आणि कालिदास नदीवरून परत येत असताना दुपारची वेळ आहे, उन्हाळ्याचे दिवस आहे, वैशाखातलं ऊन आहे, वरून सूर्य आग ओकतोय, खालची वाळू तपली आहे. आणि एक भूदेव, एक ब्राह्मण त्या वाळवंटातून चालत येत होते. पायात पायताना नव्हती, चप्पल वगैरे नव्हती. कालिदासांनी त्या ब्राह्मणाकडे पाहिलं आणि कालिदासाला त्यांची दया आली. कालिदासांनी आपल्या पायातली चप्पल त्या ब्राह्मणाला देऊन टाकली. फाटलेली होती, अंगठा तुटलेला वगैरे, फाटली चप्पल, जुनीच होती, फार नवी नव्हती. जुनी चप्पल कालिदासांनी त्या ब्राह्मणाला देऊन टाकली.
आता कालिदासांचे पाय फोडायला लागले. ते हे निघून गेले, ब्राह्मण देवता निघून गेले, पण कालिदासांचे पाय आता ते जमिनीमध्ये फोडायला लागले. कालिदासाला त्रास होऊ लागला. पण सुदैवानं झालं असं, भोजराजाचा माहूत हत्तीला पाणी पाजण्याकरता, हत्ती धुण्याकरता नदीवर आला होता. अंबारी वगैरे त्यांनी साफ केली आणि सगळं तो कार्यक्रम उरकून माहूत ज्या वेळेला राजवाड्यामध्ये परत जात होता त्यावेळेला त्यांनी अनवाणी पायाने पाय फोडत असताना, अंग चोरत चालत असताना कालिदासाला पाहिलं. आणि कालिदासाला जसं माहुताने पाहिलं तसं माहूत कालिदासाला म्हणला, महाराज हो, तुम्ही एवढ्या रखरखत्या उन्हात अनवाणी पायाने कसे चालताय? चप्पल नाही तुमच्याजवळ, एक करा, तुम्ही हत्तीवर बसा, मी तुम्हाला राजवाड्यात सोडतो. कालिदास म्हटलं, बाबा नाही, तो हत्ती कोणाचा आहे? कोणाचा आहे? हत्ती भोजराजाचा आहे, राजाचा हत्ती आहे, आणि मी त्याच्यात बसलो, राजाला जर कळालं तर तुलाही शिक्षा आणि मलाही शिक्षा, त्यापेक्षा मी येतो असा. पण माहुताने फार आग्रह केला. माहुताचं अख्ख्या दरबाराचंच कालिदासावर प्रेम, अगदी भोजराजाचं सुद्धा होतं. पण माहुताने फार आग्रह केला. माहुत म्हटला, आता इतक्या उन्हात राजा कुठे बाहेर निघतोय, मी तुम्हाला राजवाड्यापासून थोडं लांबच, जिथे कोणाचं लक्ष जाणार नाही अशा ठिकाणी सोडतो. चला, फार आग्रह केला माहुताने. कालिदासाने विचार केला, चला त्रास होतोच आहे आपल्याला, आपण बसावं. कालिदास हत्तीवर बसले. त्यांनी हत्ती खाली उतरून बसवला. कालिदास बसले, पुन्हा हत्तीवर बसून कालिदास निघाले. भोजराजाच्या हत्तीवर बसले. पण कालिदासाच्या दुर्दैवानं राजवाड्याच्या बाहेर कालिदास उतरणार हत्तीवरून खाली, त्याच्या आधीच भोजराजे काही कामानिमित्त महालाच्या बाहेर निघाले होते आणि त्यांनी कालिदासाला आपल्या हत्तीवर बसलेलं पाहिलं. भोजराजाचंही कालिदासावर प्रेम होतं, कारण एखादी व्यक्ती जी समाजाला व्हावीशी वाटते, हवी हवीशी वाटते ना, महाराज म्हणतात त्याच्या पाठीमागे तुकोबारायांची भाषा आहे, तुकोबाराय म्हणतात, व्हावा वाटे जना तुका म्हणे साठी गुणा, तुका म्हणे गुणासाठी जना व्हावा वाटे. एखादी व्यक्ती जी समाजाला हवी हवीशी असते, आपलीशी वाटते, ती व्यक्ती म्हणून नाही, त्याच्या गुणांमुळे ती व्यक्ती समाजाला हवी हवीशी वाटते. लोक प्रेम करतात, ते आपल्यावर प्रेम करत नाही, ते आपल्या लोक निस्वार्थ प्रेम करतच नाही हो. कोणी आपल्या सत्तेवर प्रेम करतं, कोणी सौंदर्यावर प्रेम करतं, कोणी संपत्तीवर प्रेम करतं, कोणी ज्ञानावर प्रेम करतं, कोणी गुणांवर प्रेम करतं, कोणी कलेवर प्रेम करतं. प्रेम केलं जातं, पण निर्गुण निराकारावर कोणी प्रेम करत नाही. जो सगुण आहे, अर्थात ज्याच्याजवळ गुण आहेत, जो गुणांनी युक्त आहे, त्याच्यावरच प्रेम केलं जातं. बरं का रोहित महाराज, ज्याच्याजवळ गुण आहे त्याच्यावर प्रेम केलं जातं. घ्या म्हणतात अर्धी चपाती जास्त, का? तुम्ही गोड तबला वाजवतात, घ्या. गावडे महाराज घ्या ना थोडाफार, का नाही तुम्ही गोड गातात, आम्हालाही म्हटलं जातं घ्या थोडं काही कथेच्या आधी, का घ्या तुम्ही गोड बोलला, तुम्ही मला माफ करा, मी समाजातलं वास्तव मांडतोय. एकदा हे गाणं वाजवणं, बोलणं बंद पडू द्या. मी वास्तव सांगतोय, मी तुम्हाला उदाहरण सांगेल एका व्यक्तीचं. हे एकदाच बंद पडू द्या ना, मग कोणी विचारत नाही. तुम्ही जगन्नाथांना पवारांचं नाव ऐकलं नसेल. वारकरी संप्रदायातलं बरं का, प्रल्हाद काका संप्रदायातले फार मोठं ओजस्वी नेतृत्व, ओजस्वी व्यक्तिमत्व होतं जगन्नाथांना पवार. हजार जबाबी होते, वेदांत वाचस्पती होते. दोन बायकांचे पती होते पण वेदांत वाचस्पती होते. दोन बायका होत्या अण्णांना, पण वेदांत वाचस्पती, हजार जबाबी, प्रत्युत्पन्न होती. प्रत्येक प्रश्नाकरता जागच्या जागी उत्तर असायचं. त्यांची महती सांगतो, त्यांची ख्याती सांगतो. त्यांचं कीर्तन ऐकण्याकरता आळंदी पंढरी सारख्या क्षेत्रामध्ये जागा मिळत नाही, म्हणून कीर्तनाच्या आधी 2-2 तास लोक येऊन बसायचे. कीर्तनकार.